महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे आपल्या समोर. आप्पा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समेत आपण उमेदवार दाखल केलेला आहे. काय भावना आहेत?
हे पहा, मी तिसऱ्यांदा मावळ लोकसभा मतदारसंघातून लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला. आज राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते प्रवीण दरेकर आणि या मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPIचे सगळे अध्यक्ष, नेते प्रामुख्याने उपस्थित होते. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जे प्रचाराची रॅली निघाली फॉर्म भरण्याला, त्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मोठा जल्लोष आणि उत्साह कार्यकर्त्यामध्ये जाणवला.
आप्पा, आपण 2014, 2019 या दोन्ही उमेदवार दाखल केला, विजयी झाला. आत्ता जो आपण अर्ज भरताय, खरं तर महाविकास आघाडी आहे, ऊन 42 डिग्री सेल्सिअस झालेलं आहे, ते कार्यकर्त्यांचा विश्वास किंवा गर्दी कमी होत नाहीये, काय विश्वास व्यक्त करताय?
तुम्ही पहा, 42 डिग्री तापमानामध्ये देखील हजारो कार्यकर्ते रस्त्यावरती पायी चालत होते. या सगळ्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झाले होते. याचाच अर्थ माझा विजय निश्चित आहे. 2019चं रेकॉर्ड, माझंच रेकॉर्ड मी तोडणार आहे.
2019चा माझा असणार रेकॉर्ड मीच तोडणार आहे आणि विजय निश्चित आहे, अशा भावना आप्पा बारणे व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरामॅन बाबू शिरोळ, atulpardeshi, आपलाआवाज, मावळ चिंचवड.